लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. वाचन चळवळ वाढवण्यासाठी सर्वतोपरी पाठबळ देऊ, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. सांगली ग्रंथोत्सव 2024चे उद्घाटन. ग्रंथोत्सवात पुस्तक खरेदीदारांना पालकमंत्र्यांकडून 10% सवलत. वाचन संस्कृती कमी होत असल्याशी आपण सहमत नसून नॅशनल बुक ट्रस्टने घेतलेल्या ग्रंथ प्रदर्शनात गत 2 वर्षात कोट्यवधी रुपयांची पुस्तक विक्री झाल्याचे दिसून आले. राज्यभरात वाचन चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी शासन स्तरावरून सर्वतोपरी प्रयत्न करून पाठबळ देऊ, अशी ग्वाही राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज येथे दिली. सांगली ग्रंथोत्सव 2024च्या उद्घाटनानंतर ते बोलत होते. कच्छी जैन भवन येथे आयोजित या ग्रंथ उत्सवास खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, प्रभारी ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य अविनाश सप्रे, सहाय्यक ग्रंथालय संचालक शालिनी इंगोले, जिल्हा ग्रंथालय अधिकारी अमित सोनवणे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी पुस्तक विक्री वाढावी यासाठी प्रकाशक व पुस्तक विक्री संस्थांच्या सवलतीत भर म्हणून पालकमंत्री यांनी स्वतः 10% सवलत जाहीर केली. ग्रंथोत्सव 2024मध्ये विक्रीच्या पावत्या ग्रंथालय अधिकाऱ्यांकडे सादर केल्यास सवलतीची 10% रक्कम आपण वैयक्तिकरित्या देऊ, अशी घोषणा त्यांनी यावेळी केली. त्यामुळे पुस्तक प्रेमींचा फायदा होणार आहे. वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्यासाठी आर्थिक पाठबळ देण्याचा मानस व्यक्त करून पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, राज्यात 2012 पासून नव्या ग्रंथालयांना परवानगी बंद आहे. राज्यात सध्या 11,000 ग्रंथालये चालू स्थितीत सुरू आहेत, तर 2000 ग्रंथालये बंद आहेत. त्यांची परवानगी रद्द करून त्या ठिकाणी 2000 नवीन ग्रंथालयांना परवानगी देण्याची कार्यवाही करण्याबाबत त्यांनी सूचित केलं. तसेच ग्रंथालयाच्या अनुदानात 40% वाढ, आमदार निधीतून ग्रंथालयांना पुस्तके वितरण, ग्रंथालयाची श्रेणी वाढ आदींबाबत कार्यवाही सुरू आहे. ग्रंथालयांना ऑनलाईन पद्धतीने अनुदान वितरणासाठी Library Grant Management System LGMS ही प्रणाली गत वर्षीपासून विकसित केली असून त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अनुदान वितरण केलं जात असल्याचे त्यांनी सांगितले.
प्रास्ताविक प्रभारी ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर यांनी केलं. सूत्रसंचालन विठ्ठल मोहिते यांनी केले. आभार अमित सोनवणे यांनी मानलं. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते ग्रंथ दिंडी पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. शांतिनिकेतन लोकविद्यापीठच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. ग्रंथालय संचालनालय आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने या 2 दिवसीय सांगली ग्रंथोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलं आहे. ग्रंथदिंडी, ग्रंथविक्री, विविध साहित्यिक कार्यक्रमांचे आयोजन यामध्ये करण्यात आलं आहे. यावेळी ग्रंथालय कार्यालयाचे अधिकारी, जिल्ह्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाचे पदाधिकारी, ग्रंथप्रेमी, साहित्य रसिक, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.